नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर एक आझाद मैदानामध्ये Elgar morcha होता आमचा कुणबी समाजाचा. तर त्याने एक पोवाडा बोलला आहे एका आपल्या कुणबी समाज बांधवांना. खूप सुंदर असा पोवाडा बोललेला आहे आणि व्हिडिओ छोटा आहे, पण असं बोलला आहे ना तो आपल्या समाजावरती एक नंबर असा पोवाडा गायलेला आहे. आणि एवढा कुणब्यांचा Elgar morcha होता आझाद मैदानामध्ये. तर खूप असे कुणबी समाज बांधव बंधू भगिनी असं एल्गार मोर्चासाठी हजेरीने उपस्थिती लावली होती. सर्वांचे धन्यवाद. आणि हा पोवाडा तुम्ही ऐका आणि प्लीज माझा हा छोटासा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हिलाता है. विषय तुमचे, कार्य आमचे. कोणत्याही ठिकाणी कसंही ना, गाडीवर ना, स्कूटर ना, 3-3 तास लोकांना खेळवून ठेवतो. आणि प्रबोधन, विषय तुमचे, कार्य आमचे. आता मात्र वेळेअभावी मी तुम्हाला नाचवणार नाहीये, फक्त गाणं म्हणून दाखवतो. वेळ आहे, सगळे पाठीमागे आहेत आमचे. आहेत काय? हो, ते कोरस या, या कोरस आहे ते मग या या.
मला वाटतं सगळं आमच्या मीडियानं, मीडिया, मीडिया, तळा तळा मीडिया.
हा. वादळ आमच्या कुणब्याचं, नाही आता थांबायचं. हो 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 हो. वादळ आमच्या कुणब्याचं, नाही आता थांबायचं. वादळ आलं कुणब्याचं, नाही आता थांबायचं. थांबो आहे दुकान घुसखोरीचं, अहो थांबो आहे दुकान घुसखोरीचं. देणार, अहो नाही देणार, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचे, आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं.
हा. अहो वादळ आलं कुणब्याचं, अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं. थांबू आहे दुकान घुसखोरीचं, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच. नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. हो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. अहो कष्टानं पिचलेला समाज माझा त्रस्त, हो हो समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त. व्यवसायानं मागासलेला मागे अर्थव्यवस्थेत, हो हो मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत.
करी मोल मजुरी हो हो, कष्टाची भाकरी हो हो, करी मोल मजुरी कष्टाची भाकरी, नात चटणी मिठाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. स्टेज कमी पडतोय, ढोलकी नाही आहे. वालम साहेबांनी बघितलेलं आहे बऱ्याचशा लोकांनी. काय ते कुणबी जोडो अभियान, अकेला वन शॉट. हा ऐका पुढे. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो, आरक्षण नाही घ्यायचं, हो हो, आरक्षण नाही घ्यायचं. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो, आरक्षण नाही घ्यायचं, हो हो, आरक्षण नाही घ्यायचं. 10% असता तुम्हाला आमचे हो हो, दबाव टाकून घुसखोरी करून वेठीस नाही धरायचं, कुणी वेठीस नाही धरायचं, हो नाही देणार, अहो नाही देणार, नाही देणार, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात. आता जरा ऐका मस्त या. हा मोडीन पण वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, हो हो, स्वाभिमान कुठे गेला, हो हो, स्वाभिमान कुठे गेला. ओ
कुणबी युवा ब्रिगेडच्या सदस्यांना विनंती आहे, मागे यायचं.
काय थांबा थांबा, मोडेन वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला, अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला.
कुणबी युवा ब्रिगेड.
मर्द मराठा ताठा सोडून, मर्द मराठा ताठा सोडून कुणबी म्हणून का झुकला, सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला, सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला. अरे राजा तुमच्या खोतांचं, अरे राजा तुमच्या मंत्र्यांचं, अरे राजा तुमच्या खोतांचं, राजा तुमच्या मंत्र्यांचं, आणि मालक तुम्ही संस्थांचं, बाप तुम्ही बापाच्या द्या प्रॉपर्टीच. नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, आरक्षण आमच्या हक्कात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद शाहीर, मनपूर्वक धन्यवाद.
कासाची लंगोटी नागांच्या माथी हाणू काठी. जय जगद्गुरु तुकोबाराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय कुणबी.
हॅलो, विचार मंचाची कॅपॅसिटी मित्रांनो ओव्हरलोड झालेली आहे.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा. अरे या सरकारचं करायचं काय?
काय झालंय कोकणाला? आज कोकणातली जनता कोकणाला वेठीस धरलाय. कोकणाला आज कोण वाली उरलेला नाहीये, कोणच वाली उरलेला नाही. कुठल्या राजकीय पक्षाचा नेता कोकणासाठी काम करत नाहीये, कोकणात असून सुद्धा. पण आपण त्यांना निवडून देतो. आज ओला दुष्काळ झालाय. कोकणातील प्रामुख्याने भात शेती आपल्याला काय मिळालं हाही विचार करायला पाहिजे. कारण का आपण विखुरलेले आहोत म्हणून आपली कोण दखल घेत नाही. या राजकारणातल्या लोकांना माहिती आहे, 2 दिवस येतील, बोंबा मारतील, पुन्हा आपल्याच झेंड्याखाली हे लोक वावरतील. आणि हे कुठेतरी आता थांबवलं पाहिजे. 2-3 सन्माननीय वक्त्यांनी इथे सांगितलं, ही मंडळी एकत्र बसलात तुम्ही, जर तुम्ही एकत्र आलात तर आम्ही एकत्र राहू. आणि खरोखर प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही सगळे प्रामाणिक आहात, आम्हीच बदमाश आहोत इथे बसलेली मंडळी. हे आतापर्यंत एकंदरीत पाहिलेलं चित्र आहे. म्हणून आम्ही जे बदमाश आहोत ना, आम्ही पहिले सुधारलं पाहिजे आणि आम्ही एकामेकाच्या हातात हात घालून ठामपणे राहिलं पाहिजे. ज्या ज्या पक्षात आहे त्यांनी प्रत्येकाच्या पक्षाचे राजीनामे दिले पाहिजे आणि एकांच्या कुणबी समाजाची झेंड्याखाली सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. तर आणि तरच, तर आणि तरच आपल्याला न्याय मिळेल, अन्यथा न्याय मिळणार नाही. जिथपर्यंत आपण त्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे झेंडे गळ्यात घालून, पायात बेड्या घालून घेतलेल्या आहेत ना, त्या काढून फेकत नाही तिथपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपल्याला आता न्याय पाहिजे आहे.